नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आज आहे चौथा सोमवार आणि गोकुळाष्टमी पण आहे. तर गोकुळाष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता सकाळी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, पुढं काय करणार ते संपूर्ण बघा. तर आता पूजेची सगळी तयारी झालेली आहे. तर आम्ही आता मंदिरात जातो पूजा करायला. पूजेची तयारी झालेली आहे, आपण पूजा करून येऊ आता मंदिरात. तर मंदिरात पूजा करून आल्यानंतर देवाची पूजा करून घेतली. आता घरातली पूजा झालेली आहे. आपण आता उंबराला लेपन वगैरे करून घेऊ. देवांना नैवेद्य ठेवून देते. असं लेपन केलं गेलं, पूजा वगैरे करून घेतली उंबरठाची, दिवा वगैरे रांगोळी काढलेली, मस्त रांगोळी काढून घेतली छान दरवाजा पुढे. ही माझ्या दीदीने रांगोळी काढलेली छान असं. आज होता चौथा सोमवार. तर सोमवारची आपण महादेवाची पूजा करून आलो सकाळी. तर आता श्रीकृष्ण जन्माष्टमी आज, तर त्याचा प्रसाद बनवतो आपण. तर कसा बनवतो तो आपण पुढे बघूया आपण प्रसाद. तर आपण त्याचं साहित्य काढून घेतलं आहे. इथं धने घेतलेले आहे, खोबरं, ड्रायफ्रूट घेतलेलं आहे. आणि आता तुपामध्ये धने भाजून घेऊ आणि मग ते मिक्सरमध्ये फिरून घेऊ आपण. तर आपण साधारण 1 चमचा तूप टाकून घ्यायचं हे धने भाजायला. असे खरपुशाला भाजून घेऊ आपण. जास्त भाजायचं नाही, जास्त कडसर लागतं नाही तर. तर आपले असे भाजले गेले आहेत, तर आपण हे काढून घेऊ. गार झाला का मिक्सरमध्ये फिरून घेऊ. थोडीशी त्याच्यात साखर टाकायची आणि मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूट तेल तुपात आपण भाजून घेऊ, ते थोडे भाजून घेते. हे ड्रायफ्रूट पण आपण तुपात थोडेसे परतून घेतले, तर झालेले ते पण काढून घेऊ आपण. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊ धने ते. त्याच्यात आता साखर टाकते, साधारण 4 चमचे टाकली मी साखर. हे मिक्सरला फिरून घेऊ. तर आपण असा पंजेरीचा प्रसाद बनवलेला आहे. तर हा कृष्णाला खूप प्रिय आहे हा प्रसाद. तर आपण आता कृष्ण जन्माष्टमी साजरा करू पुढे. तर कृष्ण जन्माष्टमीची आम्ही अशी तयारी करून घेतोय, डेकोरेशन वगैरे. मग आपण 12 वाजता पाळणा आणू. तर असं आम्ही पाळणा घरीच बनवलेला आहे. तर असं डेकोरेशन करून घेतलं त्याला थोडं फुलं वगैरे लावून. तर इथं माखन वगैरे ठेवलेलं आहे.
आपण नंतर दिवा वगैरे लावूच. परत इथं 5 प्रकारचे फळं घेतलेले आहे. इथं असं फुलांनी डेकोरेशन करून घेतलेलं आहे थोडंफार, जेवढं जमलं तेवढं. इथं सगळं ड्रायफ्रूट वगैरे प्रसाद काढून घेतलेला आहे ताटात. आणि कानाचं कपडे वगैरे, टोप, माळ, हातातले कडे, बासुरी असं सगळं ठेवलेलं आहे. तर आपण कानाला जेव्हा हे करू, आंघोळ अभिषेक केल्यानंतर हे सगळं साज चढवू आपण त्यांना. तर अशा पद्धतीने आम्ही कृष्ण जन्माष्टमीची तयारी करून घेतलेली आहे. तर असे आम्ही साजरा करतो.
तर आता रात्रीचे 10:30 वाजून गेले, तर 12 कधी वाजता यायचं मी वेट करते. तर आई तयारी करायला गेली आहे. सो थोडासा ब्लॉग मी कंटिन्यू करते. तर सगळ्यात प्रथम सर्व तयारी झालेली तुम्हाला दिसते. या तयारीमध्ये मला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे माखन, जे आई घरी स्वतः बनवते, पण मडकं आहे ना ते मी स्वतः डेकोर केलं आहे, तर तुम्ही थोडंसं श्रेय मला पण देऊ शकता. सेकंडमध्ये अजून एक हे पण एक खूप छान आई आज घेऊन आली होती. सो मला हे पण खूप आवडलं, खूप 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 छान आहे. तर ही सर्व ना डेकोरेशन वगैरे सामग्री किंवा पूजा आईने केली आहे. तर आईची तयारी झाल्यानंतर सर्वप्रथम आम्ही श्रीकृष्णाचे पाठ करून घेऊ, त्यांची पूजा करून घेऊ. मग नंतरून 12 वाजता कृष्णाचा पाळणा हलवू. मग नंतर कृष्णाजीची आरती होईल. मग नंतर कृष्णाजीला भोग दिला जातो. मग प्रसाद पण ग्रहण केला जातो. आणि त्यानंतर मग ज्यांचा उपवास असतो ते लोक प्रसाद ग्रहण करतात. आता आमच्या मातोश्री आलेल्या आहेत तयारी बियारी करून, एकदम नटापटा करून.
हे पण टाक ना.
अरे खरंच ना.
म्हणजे त्यामुळे पण मला सांग.
ये बाय बाय. तू दिस हां
चल हे वाचून घेते का?
दिसली दिसली दिसली, छान दिसतेस. मी सुंदर दिसते.
तू खरंच करा ते काय नाही वाटायला लागले. तर आता आमची सगळी तयारी झालेली आहे. तर आम्ही आता अध्याय वाचणार आहे कृष्ण जन्माष्टमीचा. त्याच्यानंतर मग आपण अभिषेक वगैरे करू.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. सिद्ध प्रेम मुरुत्तम देव गोविंद दामोदरम माते वेदी. गोविंद गोविंद हरे मुरारी, गोविंद गोविंद मुकुंद कृष्ण, गोविंद गोविंद कृष्ण पाद दे, गोविंद दामोदरम माते वेदी. गोपाळ वशीधर रूप सिंध, लोकेश नारायण दीनबंध, उच्च वैद्य वैद्य सर्वज्ञ गोविंद दामोदर माते वेदी. श्रीकृष्ण राधावर गोकुलेश, गोपाळ गोवर्धन नाश विश्व, जिल्हे त्रिभामूत देव गोविंद दामोदर माधवेती.
गोपीपते कसी रूप मुकुट लक्ष्मीपते केशव वासुदेव जिल्हे कृष्णा तुमदेव गोविंद दामोदरन मातरेति. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
आता पहिले गणपतीचा अभिषेक करून घेऊ, मग बाळकृष्णाचा करू आपण. ओम गणपते नमः, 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 ओम गणपते नमः. अभिषेक झालेला आहे. स्वच्छ कपड्याने पुसून इथं तांदूळ ठेवून देऊ. त्याला पूजा करून घेऊ त्याची. दूर वाहून देऊ आपण गणपतीला. आता गणपतीचं अभिषेक झालेला आहे, तर बाळकृष्णाचा आता आपण अभिषेक करून घेऊ.
व्यंकटेश वासुदेव प्रौढ प्रतिव्यक्त सर्वस्व निर्वश्य शेष प्रदितेवच्च जनाद प्रत्मानते व्यंकटाच वासिनी दृष्टित जगन्निवास माधव भक्तवत्सल गोविंद गोपिते कृष्ण केशव गरुडध्वज वरुण वामन शैष नारायण अशुद्धवश्य निरंद पुंडरीकाक्ष सर्व देवस्तु हरी श्री नृसिंह महासिंह सृष्टात पुरात रमनाथो महत्त मधुर पुरुषष्टं चोळपुत्र प्रत्य शांतो विराधनिवर प्रदिशास्ते सर्वभूतान प्रकृती श्री रामो रामचंद्र भैवत्यमोचन भूतावासिनी गिरावद श्रीनिवास श्रीयपती अच्युत गोविंद विष्णू वर्तनायक सर्ववेदकेश सर्वदेवदैत्यकाश समत्तदेवच सर्वदेवशिखमंदी इति कीर्तन सम्य विद्यरमतेजो त्रिकोल्य पठ्य नित्य पापतैत्यनेत विधत्य राजद्वार पठत घोर संग्राम रिपु संकटे भूत सर्म पिशाचिनी भय.
आपण बाळकृष्णाचा अभिषेक करून घेतला, स्वच्छ कपड्याने पुसून घेऊ त्याला. आता का वस्त्र घालून देऊ आपण. पहिला टिक्का लावून देते.
लाव ना, इकडून ये, इकडून ये. हळू बाप्पा.
सारखं
नाही याला वाजव.
घेते.
हां.
नको. नको.
श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की. श्री गिरिधर कृष्ण मुरारी.
जन्माष्टमी अशी साध्या पद्धतीने आम्ही साजरा केली. तर कशी वाटली तुम्हाला? तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.